आमदारांच्या पी.ए. भर चौकात मारहाण, संतापजनक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. बीड जिल्ह्यातील माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांचा स्वीय सहाय्यक महा सोळंके यांना भर चौकात मारहाण केली असल्याचा संतापजनक प्रकार समोर आला आहे. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. गंभीर जखमी झालेल्या महादू सोळंके यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. माजलगाव शहरातील रंगोली कॉर्नरवर काल दुपारी ही मारहाण करण्यात आली. भाजपचे तालुकाध्यक्ष असलेले अरुण राऊत यांचे पुतणे अजयसिंह राऊत यांनी ही मारहाण केली असल्याचं सांगण्यात येत आहे. मराठा आंदोलन दरम्यान जाळपोळीच्या घटनेत माझे नाव या जाळपोळीत विनाकारण का गोवले? माझ्यावर गुन्हा दाखल करतो का? मी जाळपोळीत होतो तरी का? असे म्हणत सलूनमध्ये दाढी करताना बेदम मारहाण केली. या प्रकरणी अद्याप गुन्हा दाखल झाल्याचे पाहायला मिळालं नाही. मात्र हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.